एकमेव सत्य जिवंत देव येशू ख्रिस्त याच्या पवित्र नावामध्ये पुन्हा एक वार आपल्या सर्वांचे मी हार्दिक स्वागत करतो. बंधू आणि भगिनींनो, आजचा हा आठवड्याचा अभ्यासक्रम जो आहे तो शेवटचा आहे, 13वा आहे. आणि म्हणून माझी कळकळीची आणि आग्रहाची विनंती नेहमीप्रमाणे की आपण ह्या अध्ययनामध्ये पुरेपूर लक्ष देऊन देवाची जी इच्छा आहे आपल्यासाठी आणि आपल्याद्वारे इतरांसाठी त्याच्याकडे जर लक्ष दिलं तर आपल्याला हा अभ्यासक्रम नक्कीच आशीर्वादित ठरेल. बंधू आणि भगिनींनो, ह्या तिमाहीचा जो मथळा आहे तो देवाचा उद्देश आणि माझा उद्देश असा आहे आणि ह्या आठवड्याचा जो मथळा आहे तो देवाच्या उद्देशाचा शेवट असा आहे. तर सुवर्ण वचनाकडे जाण्याअगोदर आपण दोन शब्दाची प्रार्थना करूया. प्रेमळ जिवंत परमेश्वर देवा, तू पवित्र आहेस, दयाळू आहेस, कनवाळू आहेस, कृपाळू आहेस आणि परमेश्वरा तू आमचा तारण करता आहेस. आत्तापर्यंत तू आम्हाला सांभाळलेला आहेस, आम्हाला आमच्या आयुष्यामध्ये मदत केलेली आहेस आणि विशेष करून परमेश्वरा या तिमाहीचा अभ्यास करत असताना तू आम्हाला तुझ्या पवित्र आत्म्याद्वारे बोध केलेला आहेस म्हणून उपकार मानतो. प्रार्थना विनंती करत आहोत की आजचा अभ्यासक्रम जो आहे तो तुझ्या इच्छेनुसार पार पडावा, त्याद्वारे परमेश्वरा तुझं नाव उंचावलं जावं आणि आम्हा सर्वांना आध्यात्मिकरित्या आशीर्वाद मिळावा असं तुझ्या दैनंदिन कृपेनं होऊ दे. नम्र प्रार्थना येशूच्या नावात मागतो म्हणून तो ऐक, आमेन. बंधू आणि भगिनींनो, सुवर्ण वचन जे आहेत त्याच्यामध्ये आज आपण दोन वचनं वाचणार आहोत. पहिलं वचन जे आहे ते दुसरे पेत्र याचा 3रा अध्याय आणि 11 वचन. तर ही सर्व अशी लयास जाणारी आहेत, म्हणून पवित्र वर्तणुकीत व सुभक्तीत राहून देवाचा दिवस येण्याची वाट पाहत व तो दिवस लवकर यावा म्हणून खटपट करीत तुम्ही कशा प्रकारचे लोक असावे बरे. देवाचं वचन ह्या ठिकाणी आपल्याला प्रश्न विचारत आहे. देवाचं वचन म्हणतं की येशू ख्रिस्त लवकर येणार आहे आणि ह्या जगाची, ह्या पृथ्वीची परिस्थिती जी आहे ती वाईट होत आहे, तर आपण पवित्र आयुष्य जगून, सुभक्तीमध्ये आयुष्य जगून लवकरात लवकर येशू ख्रिस्ताचं येणं कसं होईल हे वाट पाहत असताना आपण कशा प्रकारचं आयुष्य जगलं पाहिजे.
दुसरं वचन, दुसरे पेत्राचा तिसरा अध्याय आणि 12 वचन, त्या दिवसामुळे आकाश जळून लयास जाईल आणि सृष्टीतत्वे तप्त होऊन वितळतील. म्हणजे थोडक्यात काय की शेवट जो आहे ह्या जगाचा, येशू ख्रिस्त येण्याच्या अगोदर काय परिस्थिती होईल याच्याविषयी आपण ह्या ठिकाणी पाहत आहोत. बंधू आणि भगिनींनो, पुढचा भाग जो आहे त्याचा मथळा आहे प्रगटीकरण, देवाचा शेवटच्या दिवसाचा उद्देश. म्हणजे थोडक्यात आपण प्रगटीकरणाच्या पुस्तकातून हे जाणून घ्यायचं आहे की देवाच्या शेवटच्या दिवसाचा उद्देश काय आहे. शेवटच्या काळामध्ये आपण जगत आहोत आणि ह्यामध्ये देवाचा उद्देश काय आहे याच्याविषयी आपण प्रगटीकरणाच्या पुस्तकातून थोडं शिकूया. प्रगटीकरणाचा पहिला अध्याय पहिलं वचन, येशू ख्रिस्ताचे प्रगटीकरण हे त्याला देवाकडून झाले. ज्या गोष्टी लवकर घडून आल्या पाहिजेत त्या आपल्या दासांना दर्शवण्याकरता हे झाले आणि त्याने आपल्या दूताला पाठवून त्याच्याकडून आपला दास योहान ह्याला कळवले. म्हणजे थोडक्यात देवाच्या वचनामध्ये असं लिहिलेलं आहे की प्रगटीकरण जे आहे ते येशू ख्रिस्ताचं आहे, पण ते प्रगटीकरण देव जो पिता आहे त्यानं त्याच्या दूताला पाठवून येशू ख्रिस्ताचं प्रगटीकरण योहानापर्यंत पोहोचवलेलं आहे. योहान ह्या ठिकाणी आपल्याला सांगत आहे की तो प्रगटीकरण जे आहे ते योहानापर्यंत पोहोचलेलं आहे. प्रगटीकरणाचा पहिला अध्याय आणि दुसरं वचन, त्याने देवाच्या वचनाविषयी व येशू ख्रिस्ताविषयी म्हणजे त्याने जे जे पाहिले त्याविषयी साक्ष दिली. म्हणजे ज्यावेळेस योहानाला दृष्टांत मिळाला त्यावेळेस त्या दृष्टांतामध्ये देवाने योहानाला ज्या ज्या गोष्टी दाखवल्या येशू ख्रिस्ताच्या वचनाविषयी, देवाच्या वचनाविषयी, येशू ख्रिस्ताच्या संबंधित ज्या गोष्टी होत्या त्या सर्व त्यानं साक्षीद्वारे लिहिलेल्या आहेत. प्रगटीकरणाचा पहिला अध्याय तिसरं वचन, ह्या संदेशाचे शब्द वाचून दाखवणारा, ते ऐकणारे व त्यात लिहिलेल्या गोष्टी पाळणारे हे धन्य, कारण समय जवळ आला आहे. म्हणजे प्रगटीकरणाच्या पुस्तकामध्ये आपण असं वाचत आहोत की देव आपल्याला एक महत्त्वाची गोष्ट त्या ठिकाणी सांगत आहे. आणि महत्त्वाचा मुद्दा असा आहे की जे लोक ह्या संदेशाचा शब्द वाचतात आणि त्याच्यानुसार ते वाचून दाखवतात, ते ऐकवतात आणि लिहिलेल्या गोष्टी ते पाळतात, देवाचं वचन म्हणतं की ते धन्य आहेत. म्हणजे जर तुम्ही आणि मी देवाचं वचन आपण इतरांना वाचून दाखवतो आणि लोकांना ते ऐकवतो आणि ज्या गोष्टी ते वाचतायत, ऐकत आहेत त्या पाळण्यासाठी आपण पाळतो आणि त्यांनाही पाळण्यास मदत करतो, देवाचं वचन म्हणतं की आपण आशीर्वादित आहोत. का? कारण की समय जवळ आलेला आहे. येशू ख्रिस्ताचं येणं फार जवळ आलेलं आहे. शेवटच्या काळातील घटना ज्या आहेत त्या झटापटीनं पुढे जात आहेत, होत आहेत आणि म्हणून देवाची इच्छा आहे की आपण त्याच्यासाठी एक माध्यम बनावं.
प्रगटीकरणाचा पहिला अध्याय आणि 7 वचन. पहा, तो मेघासहित येतो, प्रत्येक डोळा त्याला पाहिल, ज्यांनी त्याला भोकसले तेही पाहतील आणि पृथ्वीवरील सर्व वंश त्याच्यामुळे ऊर बडवून घेतील. असेच होणार. आमेन. म्हणजे देवाच्या वचनामध्ये येशू ख्रिस्त मेघारूढ होऊन येणार आहे, प्रत्येक डोळा त्याला पाहिल, ज्यांनी भोकसलं, ज्यांनी येशू ख्रिस्ताचा छळ केला तेही त्याला पाहतील. आणि देवाचं वचन म्हणतं की पृथ्वीवरील सर्व वंश त्याच्यामुळे ऊर बडवून घेतील. बंधू आणि भगिनींनो, येशू ख्रिस्ताचं येणं जर इतकं जवळ आहे तर देवाचा जो उद्देश आहे आपल्यासाठी आणि इतर लोकांसाठी, मग ते लोक कोणते असतील, कोणत्याही राज्यातले असतील, कोणत्याही देशामधले असतील, त्यांची भाषा काही असू दे, त्यांची संस्कृती काही असू दे, सीमेपलीकडे जाऊन आपल्याला देवाची सेवा करायची आहे. म्हणून या ठिकाणी आपण पुढच्या भागामध्ये जाण्या अगोदर आणखीन एक वचन वाचूया. पहिले पेत्राचा दुसरा अध्याय आणि 9वं वचन. आपण ही साक्ष किंवा सुवार्ता लोकांना का सांगितली पाहिजे? पण तुम्ही तर निवडलेला वंश, राजकीय याजकगण, पवित्र राष्ट्र, देवाचे स्वतःचे लोक असे आहात. म्हणजे देव ह्या ठिकाणी आपल्यावरती एक जबाबदारी टाकत आहे आणि म्हणत आहे की आपण निवडलेले लोक आहोत. म्हणजे किती मोठा मान सन्मान. ह्या ठिकाणी राजकीय याजकगण, पवित्र राष्ट्र, इतका मोठा सन्मान देवाने आपल्याला दिलेला आहे. तर तो सन्मान जर आपल्याला मिळालेला आहे तर त्याप्रमाणे जबाबदारी पण आपली असली पाहिजे. त्या जबाबदारीने आपण वागलो पाहिजे, जेणेकरून आपलाही बचाव होईल, आपल्यालाही तारण मिळेल आणि इतरांनाही तारण मिळेल. बंधू आणि भगिनींनो, हाच विचार घेऊन आपण पुढच्या भागात जाणार आहोत. त्या ठिकाणी आपण असं पाहत आहोत की देवाच्या वचनामध्ये आपण प्रगटीकरणाच्या पुस्तकामध्ये जो संदेश आहे तो संदेश त्या ठिकाणी आपण पाहत आहोत. प्रगटीकरण याचा 14वा अध्याय जो आहे तो शेवटच्या काळाचा संदेश आहे. 3 देवदूतांचा संदेश आहे आणि तो 3 देवदूतांचा संदेश जो आहे तो शेवटच्या काळातील लोकांसाठी, प्रत्येकासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि म्हणून 3 देवदूतांचा संदेश ह्या जगातल्या सर्व लोकांना सांगणं फार गरजेचं आहे. का? वाचूया आपण प्रगटीकरणाचा 14वा अध्याय 6वं वचन. नंतर मी दुसरा एक देवदूत अंतराळाच्या मध्यभागी उडताना पाहिला. त्याच्याजवळ पृथ्वीवर राहणाऱ्या म्हणजे प्रत्येक राष्ट्र, वंश, निरनिराळ्या भाषा बोलणारे आणि लोक ह्यांना सांगण्यास सार्वकालिक सुवार्ता होती. म्हणजे सार्वकालिक सुवार्ता जी आहे, जी ह्या देवदूताकडे आहे, देवाचं वचन म्हणतं की ती सुवार्ता पूर्ण जगासाठी आहे, तुमच्यासाठी, माझ्यासाठी, इतरांसाठी पण आहे. पण ती साक्ष जी आहे, ती सुवार्ता जी आहे ती कशासंती जोडली गेलेली आहे ते आपण पाहूया. प्रगटीकरणाचा 14वा अध्याय 7 वचन, तो मोठ्याने म्हणाला, देवाची भीती बाळगा व त्याचे गौरव करा, कारण न्यायनिवाडा करावयाची त्याची घटिका आली आहे. बंधू आणि भगिनींनो, न्यायनिवाडा स्वर्गाच्या राज्यामध्ये चालू आहे आणि त्या न्यायनिवाड्याच्या काळामध्ये आपण जगत आहोत. तर आपण किती दक्षता बाळगली पाहिजे, आपण देवाच्या इच्छानुसार किती चाललं पाहिजे. देवाची योजना, देवाचा उद्देश, देवाचं ध्येय, देवाचे लक्ष जे आहे ते आपले लक्ष झालं पाहिजे, जेणेकरून आपल्या सर्वांना सार्वकालिक जीवन मिळेल. देवाचं वचन म्हणतं प्रगटीकरणाचा 14वा अध्याय आणि 7व्या वचनामध्ये पुढं वाचतो मी. ह्या ठिकाणी लिहिले, ज्याने आकाश, पृथ्वी, समुद्र व पाण्याचे झरे निर्माण केले त्याला नमन करा. म्हणून बंधू आणि भगिनींनो, देवाने आज आपल्याला ही वाणी सांगितलेली आहे. त्याची भीती बाळगली पाहिजे म्हणजे त्याच्या आज्ञेत राहिलं पाहिजे, त्याला गौरव दिलं पाहिजे म्हणजे त्याच्या चरित्र जे आहे, त्याचे गुणधर्म जे आहेत ते गुणधर्म आपण प्रगट केले पाहिजेत. मग त्याद्वारे देवाला गौरव मिळेल का? ह्या सर्व गोष्टी न्यायनिवाडा सुरू आहे आणि ह्या न्यायनिवाड्याच्या काळामध्ये आपण हलगर्जीपणा करून चालणार नाही, आपण बेफिकर राहून चालणार नाही, आपण गाफील राहून चालणार नाही. बंधू आणि भगिनींनो, आपल्यामध्ये ती भूक आणि तहान पाहिजे, जेणेकरून देव आपल्यामध्ये येईल आणि देव आपल्यामध्ये कार्य करेल. आता देवाचं वचन म्हणतं प्रगटीकरण 14:8 त्या देवदूता मागून दुसरा देवदूत येऊन म्हणाला, पडली मोठी बाबेल पडली, तिने आपल्या जार कर्माबद्दलचा क्रोधरूपी द्राक्षरस सर्व राष्ट्रांना पाजला आहे. म्हणजे पहिला जो देवदूत आहे तो जिवंत देवाकडे आपलं लक्ष आकर्षित करतो. दुसरा देवदूत म्हणतो की त्या जिवंत देवाकडे का वळायचं, कारण की जे लोक जगामध्ये आहेत ते बाबेलमध्ये आहेत. आणि ते बाबेलमध्ये का आहेत, कारण की देवाचं वचन म्हणतं की जार कर्माचा क्रोधरूपी द्राक्षरस त्यांनी पिलेला आहे. आणि म्हणून देवाची इच्छा आहे की त्यांना देवाचं वचन जर कळालं तर ते त्या बाबेलमधून, म्हणजे थोडक्यात वाईट गोष्टीतून, म्हणजे थोडक्यात जगिक गोष्टीतून, पापापासून ते वेगळे होतील आणि जिवंत देवाकडे येतील आणि जिवंत देवाला ते नमन करतील. बंधू आणि भगिनींनो, ही जी साक्ष आहे, हे जे वचनं आहेत, हा तीन देवदूतांचा संदेश जो आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. ह्या तीन देवदूताच्या संदेशामध्ये आपल्याला सार्वकालिक जीवनाच्या घटना पाहायला मिळत आहेत. बंधू आणि भगिनींनो, प्रगटीकरणाचा 14वा अध्याय आणि 9वं वचन, त्याच्या मागून तिसरा देवदूत येऊन मोठ्याने म्हणाला, जो कोणी श्वापदाला व त्याच्या मूर्तीला नमन करतो व आपल्या कपाळावर किंवा आपल्या हातावर त्याची खूण करून घेतो. म्हणजे जे लोक बाबेलमध्येच राहतात, जे लोक जिवंत देव येशू ख्रिस्ताकडे वळत नाहीत, त्यांच्यासाठी आणखीन एक गंभीर अशी वाणी देवाचं वचन त्या ठिकाणी सांगत आहे. आणि देव म्हणत आहे की जो कोणी बाबेलमध्येच राहील त्याची परिस्थिती काय होईल. आणि तिसरं देवदूत जो आहे तो काय म्हणतो? जो कोणी श्वापदाला व त्याच्या मूर्तीला नमन करेल. पहिला देवदूत काय म्हणतो? देवाला नमन करा. पण देवाला नमन न करता आपण बाबेलमध्येच राहिलो तर आपली फसवणूक स्वतः आपण करत आहोत आणि त्या ठिकाणी आपण मूर्तीला नमन करत आहोत आणि आपल्या कपाळावर किंवा आपल्या हातावर त्याची खूण करून घेतो. प्रगटीकरण 14:10 मध्ये लिहिले आहे, तोही देवाच्या क्रोधाचा प्याला निरा घातलेला त्याचा क्रोधरूपी द्राक्षरस पील आणि पवित्र देवदूता समक्ष व कोकऱ्या समक्ष त्याला अग्नी व गंधक ह्यापासून पीडा होईल. बंधू आणि भगिनींनो, अग्नी आणि पीडा आणि त्रास संकट हे कशासाठी? देवाने तारणाचा जो मार्ग आहे तो इतका चांगला, इतका सरळ, इतका स्पष्ट आपल्यासमोर मांडलेला असताना आपण जगी का राहावं? बाबेलमध्ये का राहावं आपण? आपण वाईट गोष्टीमध्ये का राहावं? ज्या ठिकाणी चुकीचं शिक्षण दिलं जातं त्या ठिकाणी का राहावं? जेव्हा की देवाची इच्छा आहे की आपण त्याच्याकडे वळावं. बंधू आणि भगिनींनो, देवाने आपल्यासमोर फार चांगला पवित्र मार्ग ठेवलेला आहे. त्या मार्गावरती आपण जर चाललो तर आपल्याला सार्वकालिक जीवन मिळाल्याशिवाय राहणार नाही. पण देवाचं वचन म्हणतं की जे लोक जिवंत देवाकडे वळणार नाहीत त्यांना श्वापदाची खून मिळेल आणि ती मूर्तीला नमन करतील आणि देवाचं वचन म्हणतं की त्यांचा अग्नी आणि गंधकाने नाश होईल. प्रगटीकरणाचा 14वा अध्याय आणि 11 वचन, त्यांच्या पीडेचा धूर युगानुयुग वर येतो आणि जे श्वापदाला व त्याच्या मूर्तीला नमन करतात त्यांना आणि जो कोणी त्याच्या नावाची खूण धारण करून घेतो त्याला रात्र दिवस विश्रांती मिळत नाही. म्हणजे थोडक्यात काय, त्यांचा शेवट जो आहे तो कायमस्वरूपी असेल. तो शेवट जो आहे त्याच्यातून त्यांना बचाव त्यांचा जो आहे तो होणार नाही. म्हणून बंधू आणि भगिनींनो, माझी कळकळीची आणि आग्रहाची विनंती आहे की आपण न्यायनिवाड्याच्या काळामध्ये असताना आपल्याला हे सत्य कळालेलं आहे तर आपण न वेळ घालवता जिवंत देवाकडे कसं वळू आणि पाप विरहित आयुष्य जगून प्रत्येक मोहावरती, प्रत्येक पापावरती आपण विजय मिळवून पवित्र आयुष्य कसं जगू शकतो असा विचार आपण केला पाहिजे. आणि तेच सुवर्ण वचनामध्ये आपण वाचलं की येशू ख्रिस्ताचं येणं इतकं लवकर आहे तर आपलं आयुष्य कसं पाहिजे. आपण फक्त स्वतःचाच विचार करून चालणार नाही, आपल्या कुटुंबाचा विचार केला पाहिजे. बंधू आणि भगिनींनो, आपल्या शेजाऱ्यांचा विचार झाला पाहिजे, आपल्या मंडळीचा विचार झाला पाहिजे, समाजाचा विचार झाला पाहिजे. कारण की त्यांच्या तारणासाठी जर आपण झटलो तर आपल्या तारणासाठी आपण स्वतः झटत आहोत असा त्याचा अर्थ झाला. कोणीही व्यक्ती बंधू आणि भगिनींनो स्वतःचा तारण होण्यासाठी स्वार्थीपण ह्या ठिकाणी करू शकत नाही, त्याला दुसऱ्यांच्या तारणासाठी देखील प्रयत्नशील असणं गरजेचं आहे. आणि ह्या ठिकाणी आपण पाहत आहोत प्रगटीकरणाचा 14वा अध्याय आणि 12 वचन, देवाच्या आज्ञा पाळणारे व येशूवरील विश्वासाला धरून राहणारे पवित्रजन यांचे धीर धरण्याचे अगत्य ह्यातच आहे. म्हणजे या सर्व गोष्टी होत असताना न्यायनिवाडा सुरू आहे, त्याच ठिकाणी बाबेलमध्ये काही लोक आहेत, काही लोक बाहेर त्या बाबेलमधून पडत आहेत, देवाचं नमन करत आहेत आणि त्रास, संकट आणि क्लेश आणि सर्व प्रकारची दुष्टाई ह्या जगामध्ये असताना देवाचं वचन म्हणतं त्या ठिकाणी काही लोक असे असणार आहेत जे देवाची आज्ञा पाळतात आणि येशूवरील विश्वास जो आहे त्याला ते धरून राहतात. ते पवित्र लोक तेच आहेत. लाखो रुपयांचा प्रश्न, त्या लोकांमध्ये तुम्ही आणि मी असेल का? आपण पुढच्या भागाकडे जाऊ, जे अंतिम संकट आहे त्याच्याविषयी आहे. अंतिम संकट असा आहे, या पुढच्या भागाचा मथळा आहे. पहिले योहानाचा आपण चौथा अध्याय 8वं वचन वाचूया. जो प्रीती करत नाही तो देवाला ओळखत नाही, कारण देव प्रीती आहे. म्हणजे जर आपण पूर्ण मनाने देवावरती प्रेम केलं तर आपण शेजाऱ्यांवरती, इतर लोकांवरतीही स्वतःसारखं प्रेम करू. आता आपण ज्यावेळेस देवाच्या वचनामध्ये आणखी जास्त वचनं पाहतो त्यावेळेस आपल्याला कळेल ह्या ठिकाणी पहिले तीमथ्य याचा दुसरा अध्याय चौथं वचन, त्याची अशी इच्छा आहे की सर्व माणसांचे तारण व्हावे व त्यांनी सत्याच्या परिपूर्ण ज्ञान प्राप्त पोहोचावे. म्हणजे ह्या ठिकाणी देवाची इच्छा आहे की प्रत्येक माणसाचं तारण झालं पाहिजे. आणि म्हणून देव वारंवार म्हणत आहे की देवाचा उद्देश फक्त एक व्यक्तीसाठी नाही तर पूर्ण जगासाठी आहे. म्हणून आपलाही उद्देश फक्त स्वतःसाठी नसून पूर्ण जगासाठी पाहिजे. बंधू आणि भगिनींनो, देवाच्या वचनामध्ये खूप अशा महत्त्वाच्या गोष्टी आपण पाहत आहोत आणि विशेष करून देवाचा उद्देश जो आहे तो शेवटच्या काळामध्ये कसा आहे, त्याचा शेवट काय होणार आहे याच्याकडे आपलं लक्ष पाहिजे. आपण पुढच्या भागाकडे जाऊ. देवाचे उद्देशामध्ये यश, देवाचे त्याच्या उद्देशामध्ये यश काय आहे, त्याला यश कसं मिळतं याच्याविषयी आपण पाहूया. या ठिकाणी दुसरे करिंथ आणि याचा 11वा अध्याय आणि दुसरं वचन, कारण तुमच्या विषयीची माझी आस्था ईश्वर प्रेरित आस्था आहे. मी एका पतीबरोबर तुमचे वाग्दान केले आहे, अशा हेतूने की तुम्हाला शुद्ध कुमारी असे ख्रिस्ताला सादर करावे. म्हणून देवाचं वचन म्हणतं की आपण पवित्र व्हावं, आपण शुद्ध कुमारीसारखं असावं. आणि देवाचं वचन म्हणतं की आपण ईश्वर प्रेरित असलं पाहिजे, जेणेकरून ज्या गोष्टी आपण अनुभवलेल्या आहेत त्याच गोष्टी आपण दुसऱ्याला देखील सांगू. म्हणजे देवाच्या वचनाचा ज्यावेळेस आपण अभ्यास करतो, देव ज्यावेळेस आपल्याला ईश्वर प्रेरित आस्थेनं प्रेम दाखवतं, त्यावेळेस देवाच्या वचनामध्ये लिहिलेलं आहे की आपण त्या स्वर्गाच्या राज्यासाठी तयार होतो, आपण येशू ख्रिस्तासंगती जाण्यासाठी आपण तयार होतो.
बंधू आणि भगिनींनो, योहानाचा 10वा अध्याय आणि 27वा वचन, माझी मेंढरे माझी वाणी ऐकतात, मी त्यांना ओळखतो व ती माझ्या मागे येतात. आता मेंढपाळ आणि मेंढरे यांचा जर आपण विचार केला तर प्रत्येक मेंढराला त्याच्या मेंढपाळाचा आवाज माहीत आहे. असं जर आहे तर आपला मेंढपाळ जिवंत देव येशू ख्रिस्त आहे. तो ज्यावेळेस आपल्याशी बोलतो त्यावेळेस आपल्याला त्याचा आवाज ओळखता येतो का, किंवा त्याचा आवाज आपल्याला ऐकू येतो का? तो आवाज त्याचाच आहे आणि सैतानाचा नाही असं आपल्याला कळतं का? कारण की महत्त्वाचा मुद्दा असा आहे ह्या ठिकाणी की जर आपण देवाची मेंढरं आहोत, जर आपला देव मेंढपाळ आहे, तर आपण त्याच्या विरोधात कोणतीच अशी गोष्ट करणार नाही. आपण स्वतःच्या तारणासाठी झटू आणि इतरांच्या तारणासाठी देखील झटू. बंधू आणि भगिनींनो, पुढच्या भागामध्ये आपण ज्यावेळेस जातो त्या ठिकाणी आपल्याला असं पाहायला मिळतं की देवाचा जो उद्देश आहे तो पूर्ण नक्कीच होतो आणि म्हणून तो मथळा आहे देवाचे उद्देश पूर्ण. देवाचे उद्देश पूर्ण म्हणजे त्या ठिकाणी आपल्याला असं पाहायला मिळतं की देवानं जे सुरू केलेला उद्देश आहे, हेतू, ध्येय जे आहे ते सिद्धीस जातं किंवा त्याला पूर्णता मिळते. यासाठी आपण प्रगटीकरणाचा 21वा अध्याय आणि पहिलं वचन वाचूया. नंतर मी नवे आकाश व नवी पृथ्वी ही पाहिली. पहिले आकाश व पहिली पृथ्वी ही निघून गेली होती आणि समुद्रही राहिला नाही. म्हणजे जिवंत देव काय करणार आहे, या सर्व गोष्टी जे पापमय आहेत त्या सर्व गोष्टी बंद करून किंवा त्याचा नाश करून नवीन आकाश आणि नवीन पृथ्वी देव उत्पन्न करणार आहे. प्रगटीकरण 21:2 मध्ये लिहिलेलं आहे, तेव्हा मी पवित्र नगरी नवीन यरुशलेम देवापासून स्वर्गातून उतरताना पाहिली, ती नवऱ्यासाठी शृंगारलेल्या नवरीप्रमाणे सजवलेली होती. बंधू आणि भगिनींनो, आपली सजावट आहे ती आपलं पवित्रीकरण आहे. म्हणजे थोडक्यात जर आपण पवित्र आयुष्य जगलो, आपण नीतिमान ठरलो तर ते आपली सजावट आहे. शृंगारलेल्या नवरीप्रमाणे म्हणजे ज्या लोकांकडं पावित्र्य आहे, जे लोक नीतिमान आहेत ते ह्या ठिकाणी नमूद केलेले आहेत. बंधू आणि भगिनींनो, देवाच्या वचनामध्ये आपण पुढे जर वाचलं तर त्या ठिकाणी आपल्याला असं कळत आहे, प्रगटीकरण याचा 22वा अध्याय आणि पहिलं वचन, नंतर त्याने देवाच्या व कोकऱ्याच्या राजसनातून निघालेली नगरीच्या मार्गावरून वाहणारी जीवनाच्या पाण्याची स्फटिकासारखी नितळ नदी मला दाखवली. स्वर्गाच्या राज्यामध्ये ज्यावेळेस आपण पदार्पण करू, ह्या भूतलावरती ज्यावेळेस देव स्वर्ग स्थापन करेल, बंधू आणि भगिनींनो, ते खरंच नवीन असेल. आणि म्हणून देवाच्या वचनामध्ये आपण असं पाहत आहोत की देवाची इच्छा जी आहे ती इच्छा पूर्ण होत आहे. बंधू आणि भगिनींनो, माझी कळकळीची आग्रहाची विनंती आहे की ह्या देवाच्या उद्देशामध्ये आपण सहभाग घ्यावा. देवाचं जे लक्ष आहे त्याच्याकडं आपण लक्ष द्यावं. देवाचं जे ध्येय आहे त्याच्यामध्ये आपण आपलं ध्येय जे आहे ते पाहावं, जेणेकरून आपलाही उद्धार होईल आणि इतरांचा देखील उद्धार होईल. बंधू आणि भगिनींनो, ज्यावेळेस आपण पाहतो की ह्या जगामध्ये देवाने सृष्टी निर्माण केली, त्याच्यानंतर पाप ह्या जगामध्ये आलं. देवाचं वचन असं म्हणतं की त्या पापातून आपलं परिवर्तन व्हावं, त्या पापातून आपली सुटका व्हावी म्हणून येशू ख्रिस्त या भूतलावरती आला. आणि देवाचा उद्देश जो पहिल्यापासून आहे तो उद्देश पूर्ण करण्यासाठी येशू ख्रिस्ताने या जगामध्ये बालकाच्या रूपामध्ये जन्म घेतला. तो लहानाचा मोठा झाला, पापविरहित आयुष्य जगला, तो वधस्तंभावरती प्राण देता झाला, त्यानं पुनरुत्थान पावलं आणि तो आज आपल्यासाठी मध्यस्थी करत आहे. बंधू आणि भगिनींनो, आपण जर त्या येशू ख्रिस्ताच्या पाठीमागे आपण जर चाललो, आपण पवित्र आयुष्य जगलो तर आपल्यालाही तारण मिळेल, आपल्यालाही सार्वकालिक जीवन मिळेल आणि आपल्याद्वारे इतरांना देखील सार्वकालिक जीवन मिळेल. माझी विनंती आहे की आपण ह्या वचनांकडे लक्ष देऊया आणि सार्वकालिक जीवनाची वाटचाल करूया. आपण प्रार्थना करू. जिवंत परमेश्वर देवा, उपकार मानतो. या तिमाहीमध्ये जो अभ्यासक्रम तू आम्हाला देऊ केलास तो आम्हाला तुझ्या पवित्र आत्म्याद्वारे समजलेला आहे, त्यानुसार चालण्याची आमची इच्छा आहे. देवाचा उद्देश, माझा उद्देश, देवाचं जे लक्ष आहे ते माझं लक्ष कसं होऊ शकतं हे देवा तू आम्हाला दाखवून दिलेलं आहेस. प्रार्थना विनंती करत आहोत, तू आमच्या संगती राहा आणि परमेश्वरा शेवटपर्यंत आम्ही तुझ्या विश्वासात तुझ्या सानिध्यात राहावं आणि इथून पुढचं जे आयुष्य आहे ते तुझ्या सेवेसाठी वापरून आमचं तारण होईल तसं इतरांचं देखील तारण कसं होऊ शकतं हे पाहण्यासाठी परमेश्वरा आम्हाला तू सदोदित प्रेरित कर. नम्र प्रार्थना जिवंत तारणारा येशू ख्रिस्ताच्या प्रिय गोड नावात मागतो, म्हणून तो ऐक. आमेन.